माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की काही लोकांना मी सांगितलं होतं की पाण्याच्या लाईनीवर गेल्यानंतर त्याची पाणी त्याच्यातून जे वाहतं ते कसं वाहतं आणि कोरडी लाईन <clears throat> कशी असते. तर लोक बराबर शिकले का कोरडी लाईन कोणती आणि पाण्याची लाईन कोणती, परंतु तरी पण बोर फेल जात आहे. त्याचं कारण हे आहे की पाण्याच्या लाईनीवर तर रॉ काड्या मागं अशा जातात आणि मागत राहतात आणि कोरड्या लाईनीवर अशा वापस येतात. परंतु <clears throat> त्या लाईनीमध त्या लाईनीमध्ये पाणी किती आहे, कमी जरी असलं समजा समजा अंगठ्यावानी तरी काड्या मागं राहतात आणि त्याच्यामुळं बोरवेल्सला कमी पाणी लागतं आणि ते पे ते फेलमध्ये सा सामील होऊन जातं. तर त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? लोकाला कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक तर समजू राहिला, परंतु कमी जादाचा फरक समजना. मा दोन बांधवाचे फोन आले ते माझे सबस्क्रायबर्स होते का काड्या मागं जाऊनसुद्धा बोरवेल फेल गेला. तर तसं होऊ शकतं, कारण तुम्हाला मी एक फा पहिले कोरडी लाईन आणि एक कमी पाण्याची लाईन आणि एक फास्ट लाईन कशी असती हे समज समजणारा व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्याची सुरुवात आता करतो. तर सगळ्यात अगोदर चला, एक छोटी लाईन आहे पाण्याची इथं, म्हणजे ते तेवढी जागा कच्ची आहे आणि त्याच्यामध्ये एक बारीक लाईन असती कच्ची जागेमध्ये. तर सर्वात प्रथम रॉड धरताना त्याच्या बँडपासून एक बोट खालीच त्याला आवळायचा प्रयत्न करायला पाहिजे, एकदम नडायला नाही, पण एक बोट सोडून जर धरलं तरच पाणी दाखवत असतं, लय खाली धरल्यानंतर पाणी दाखवत नाही. तर इकडे पहा, ह्या लाईनीवर गेल्याबरोबर पाठीमागं काड्या गेल्या आणि पाठीमागच राहिल्या, तर याला <coughs> कुणी बी असं समजेल का ही लाईन फार चांगली आहे. आणि इथं एक कोरडी लाईन आहे आणि ती बी भरपूर रुंद लाईन आहे कोरडी.
भरपूर रुंद पसता आहे, परंतु हे कोरडा आहे. ते कशाहून तो काड्या मागं गेल्या आणि अशा पुढे येतात. तर याच्यासाठी एक माणूस सुद्धा ह्या लाईनीवर पाणी चांगलं आहे की नाही, एक नारळाचा आणि कळशीचा प्रयोग आहे. तर सर्वात प्रथम जी आपण पाण्याची लाईन बघितलेली आहे, ही लाईन थोडी कमी आहे, तर याच्यावर एक कळशी पाणी भरून ठेवून द्यायचं आहे आणि नारळ अशा पद्धतीने जे सोललेलं नारळ आहे आणि एक लोखंडी फ्लान्स पाहिजे. एक माणूस प्रयोग करू शकतो. आणि त्याच्यावर असं बसायचं आहे आणि बसल्यानंतर याला हात लावायचा आहे. तर थोडं जर पाणी असलं तर फिरायला लागतं, पण थोडंच फिरतं. आणि ही कोरडी लाईन आहे, याच्यावर कळशी ठेवल्यानंतर हे एक माणसाने प्रयोग करू शकतो आपण. एक माणूस याच्यावर जर पाठीला तर इकडं फिरू शकतो, परंतु माणूस जर नसला तर मी दाखवू राहिलो. कोरडी लाईनीवर बिलकुल फिरत नाही. आणि तेच जर आपण पाण्याच्या लाईनीवर जर ठेवले तर नारळ असं फिरायला लागतं, पण पाणी कमी आहे म्हणून कमी फिरतं. तर जास्त जर फिरत असलं तर शंभर टक्के पाणी जादा आहे. तुम्हाला मी एक जादा लाईन दाखवणार आहे.
ही जादा लाईन आहे पहा. याच्यावर पहिले कळशी ठेवून देतो अशी. हा प्रयोग दोन माणसाचा बी आहे आणि एक माणूस सुद्धा करू शकतो. याला जर बिगर ग्रुपचा माणूसाने जर हात लावलं तरी इकडचा माणूस फिरू शकतो, पण जर माणूस नसला तर अशा प्रकारे बी तो करू शकतो माणूस. पहा, नुसतं मी त्याला त्या कळशीला हात लावला ना तर एकदम जोरात झटका मारला त्यांनी इकडे. पहा, आणखीन दाखवतो तुम्ही. तर अशा प्रकारे <coughs> पाण्याच्या त्या लाईनीमध्ये पाणी जादा आहे की नाही याचा अंदाज आपण लावू शकतो. पहिले सगळ्यात अगोदर <coughs> लाईनीची रुंदी पाहायची आणि रुंद लाईनीवर जर काड्या अशा जर मागं येऊन थांबत असल्या आणि ती लाईन कमीत कमी एक फूटपर्यंत जर दाखवत असली तर त्या लाईनीमध्ये पाणी असण्याची शक्यता एकदम दाट होती. आणि त्याच्यानंतर हा नारळाचा आणि कळशीचा प्रयोग जर केला तर शंभर टक्के त्या लाईनीचा पाण्याचा स्पीडचा अंदाज लागू शकतो आणि चांगल्या प्रकारे पाणी लागू शकतो. ज्या ज्या लोकांनी <clears throat> माझा हा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.